नमस्कार मॅडम. बोला बाई, काय समस्या आहे तुमची? काय सांगू मॅडम, माझ्या नवऱ्याचं आणि माझं रोज भांडण होते. ते कामावरून आले की रोज भांडण होते. मी असं ऐकलं आहे की तुम्ही सगळ्यांचे भांडण सॉल्व करताय. मला मदत करा मॅडम, प्लीज. हो बाई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही माझ्याकडे आलात, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. थांबा हा. हे घ्या, हा मणी आहे. हा मणी नवरा कामावरून घरी आला की दाताखाली ठेवून द्यायचा. हो मॅडम, द्या. सात दिवसांनी यायचं ना? ठीक आहे, येते मॅडम. नमस्ते मॅडम. मॅडम, काय सांगू, ह्या सात दिवसामध्ये माझं आणि माझ्या नवऱ्याचं जरा पण भांडण नाही झालं. तुमच्या जादुई मणीमुळे खूप मस्त माझं काम झालं, जराही आमचं भांडण नाही झालं. अच्छा, ही कमाल ह्या जादुई मणीमुळे नाही झाली आहे, तो तुम्ही तोंड बंद ठेवले ना सात दिवस, त्यामुळे कमाल झाली आहे.